मित्रांनो, बिग बॉस मराठीचा दुसरा आठवडाही चांगलाच गाजला. भाऊच्या धक्क्यावर ritesh deshmukh घरातील सदस्यांची शाळा घेताना दिसणार आहे. तर या आठवड्यात एका स्पर्धकाला घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. भाऊचा धक्का होण्याआधीच त्या स्पर्धकाचं नाव समोर आलं आहे. या स्पर्धकाच्या एक्झिटने चाहत्यांना मोठा धक्का बसणार आहे. या आठवड्यातील घरातील टोळीमधील एक व्यक्ती एलिमिनेट होणार आहे. गेल्या आठवड्यात कोणीच एलिमिनेट झालं नाही. त्यामुळे या आठवड्यात prabhu shelake, रोशन भजनकर, anushri mane, radha patil, सागर कारंडे, करण सोनावणे, दीपाली सय्यद, दिव्या शिंदे, ruchita जामदार या सदस्यांवर एलिमिनेशनची टांगती तलवार आहे. घरात दोन ग्रुप झाले आहेत. त्यापैकी विशाल कोटे यांच्या ग्रुपला टोळी असं नाव पडलं आहे. या आठवड्यात टोळीतीलच एक सदस्य घराबाहेर जाणार आहे, तर दुसऱ्या ग्रुपमधील सर्व सदस्य सेफ असणार आहेत. टोळीमधील रोशन भजनकर, anushri mane, radha patil आणि ruchita जामदार हे सदस्य नॉमिनेटेड आहेत. पण यापैकी radha patil हिला घराचा निरोप घ्यावा लागणार आहे. एका इंस्टाग्राम पेजवरून याबाबत अपडेट शेअर करण्यात आले आहे. आता बिग बॉसच्या घरातून खरंच radha patil या आठवड्यात नॉमिनेट होणार का, हे येत्या रविवारी भाऊच्या धक्क्यावर कळेल. पण radha patil किंवा रोशन भजनकर यापैकी कोणाला तरी बिग बॉसचं घर सोडावं लागणार आहे, असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. नॉमिनेटेड असलेल्या इतर सदस्यांपैकी या दोघांचा गेम तितकासा चांगला नव्हता. रोशनने दुसऱ्या आठवड्यात एका टास्कमध्ये त्याचा चांगला खेळ दाखवला, मात्र राधा तिचा खेळ दाखवण्यात थोडीशी कमी पडली. त्यामुळे कदाचित तिला या आठवड्यात घराचा निरोप घ्यावा लागू शकतो. धन्यवाद.